शिरूर लोकसभा मतदारसंघासाठी शिवसेना शिंदे गट आणि अजित पवारांची राष्ट्रवादी यांच्यात जोरदार रस्सीखेच सुरू आहे. माजी खासदार shivajirao adhalrao patil यांना कोणत्याही परिस्थितीत ही निवडणूक लढवायची आहे. मात्र दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत शिरूरची जागा राष्ट्रवादीने जिंकली होती. मागील निवडणुकीत राष्ट्रवादीने ही जागा जिंकल्याने ही जागा राष्ट्रवादीला गेली आहे. आता महायुतीमध्ये शिवसेना राष्ट्रवादी एकत्र असल्याने shivajirao adhalrao patil यांच्या उमेदवारीचा प्रश्न निर्माण झाला होता. अखेर परस्पर सहमतीने shivajirao adhalrao patil राष्ट्रवादीच्या चिन्हावर निवडणूक लढवणार असल्याचं स्पष्ट झालंय. त्यासाठी ते राष्ट्रवादीत प्रवेश करणार आहेत. आज त्यांचा हा पक्षप्रवेश होणार आहे. दरम्यान शिंदे गटाच्या या भूमिकेवर ठाकरे गटाकडून हल्लाबोल करण्यात आलाय. शिवसेना ठाकरे गटाचे ठाणे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष केदार दिघे यांनी आढळराव पाटलांचा जोरदार समाचार घेत शिंदे गटाने स्वार्थासाठी शिवसेना फोडली असल्याचं यातून सिद्ध झालं असल्याचं त्यांनी म्हटलंय. उद्धव साहेबांनी हिंदुत्व सोडलं असा आरोप करत शिंदे गटात गेलेले आढळराव पाटील आता अजित पवार गटात जाऊन हिंदुत्व वाचवणार आहेत काय? या शिंदे गटाने स्वार्थासाठी शिवसेना फोडली हे यातून सिद्ध झालं. या लोकांनी बाळासाहेबांचे विचार कधीच सोडले आहेत असा हल्लाबोल केदार दिघे यांनी केलाय. आता याला शिंदे गट काही उत्तर देणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.